अनेक लोकांच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी समजावण्याचा प्रयत्न केला, नंतर अनेक आमिष सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला. काही आमिष दाखवण्याचा प्रयत्न करीत असतील याचा अर्थ त्यांनी किती आमाप संपत्ती कमवलेली, याचा अर्थ ते दोषी लोक आहेत, त्या दोषींवर कारवाई झाली पाहिजे. उपोषण जाहीर केल्यापासून अनेक लोकांच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी समजावण्याचा प्रयत्न केला, नंतर अनेक आमिष सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला. शेवट आपल्याला जनता महत्त्वाची. जे कर्मचारी एखाद्या लोकप्रतिनिधीला जर व्हाया काही आमिष दाखवण्याचा प्रयत्न करीत असतील याचा अर्थ त्यांनी किती आमाप संपत्ती कमवलेली, आपाप जास्त माया कमवलेली, याचा अर्थ ते दोषी लोक आहेत, त्या दोषींवर कारवाई झाली पाहिजे.
ही नेमकी जी तुम्हाला ही आमिष दाखवलं गेलं हे कोणामार्फत आलंय आणि काय
अनेक लोकांच्या माध्यमातून माझ्याकडे तर रोज सकाळ संध्याकाळ 4 लोक यायचे, त्यांच्या विभागातले यायचे, त्यांच्या संबंधित विभागातले लोक यायचे. पण या मतदारसंघातल्या प्रत्येकाला माहिती आहे, Nilesh Lanke एखाद्या गोष्टीत जर हात घातला तर त्यामध्ये आउटपुट काढल्याशिवाय मी उठत नाही.
आज अर्थसंकल्प.